मंडळी, आता आपण वळूया आपल्या कलेक्शन्सकडे आणि बघूया की आपल्याकडे दुपट्ट्यामध्ये कशा प्रकारची रेंज, कशा प्रकारचं कलेक्शन्स तुम्हाला पाहायला मिळेल. आज आपण बंडल टू बंडल कलेक्शन्स बघूया की कशा प्रकारची रेंज आणि कशा प्रकारचं त्याच्यात जे आपल्याला क्रिएटिव्हिटी भेटणार आहे ते आपण वेगवेगळे कॉन्सेप्ट आपण पाहूया. बघा, तुम्ही पाहू शकतात काही दुपट्ट्यामध्ये तुम्हाला झालर येणार आहे, काही दुपट्ट्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचा मोती कॉन्सेप्ट येणार आहे आणि काही दुपट्ट्यांमध्ये तुम्हाला अशा प्रकारची सुंदर आकर्षक अशी लटकन. म्हणजे जेवढे तुम्ही कलेक्शन्स पाहताय ना तेवढ्या प्रत्येक दुपट्ट्यामध्ये तुम्हाला काहीतरी वेगळं क्रिएटिव्हिटी पाहायला मिळेल. आणि तुम्हाला माहिती आहे की दुपट्टा हा कॉन्सेप्ट एवढा सुंदर आहे की त्याच्यात आपण जर चांगल्या प्रकारचं कलेक्शन ठेवलं तर चांगला रिस्पॉन्स तुमच्या ग्राहकांकडनं भेटणार आहे. हां, सुरुवात आपण जर केली ह्या काउंटरला दुपट्ट्यामध्ये तर तुम्हाला कलेक्शन्स वेगवेगळं पाहायला मिळेल. आणि इथे आपण बघा, तुम्ही पाहू शकतात की आपल्याला प्लेन कॉन्सेप्ट हवा आहे तर प्लेन कॉन्सेप्टमध्ये तुम्ही स्वतःच पाहू शकतात की शिफॉन फॅब्रिकवरती तुम्हाला मस्त अशा प्रकारचं हे गोंड्यांचे दुपट्टे तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर तुम्ही झालर पाहू शकता, किती सुंदर आकर्षक अशा प्रकारची झालर तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे दुपट्ट्यामध्ये जेवढी क्रिएटिव्हिटी तुम्ही ठेवाल तेवढा सुंदर रिस्पॉन्स तुम्हाला तुमच्या ग्राहकांकडनं इथे पाहायला मिळेल. नंतर बघा, आपण पाहू शकतो छान अशा प्रकारची झालर दिली, बघा किती अट्रॅक्टिव्ह अशा प्रकारची झालर इथे घेतलेली आहे. आणि मित्रांनो, दुपट्टा जो कॉन्सेप्ट आहे ना तो यंग जनरेशन असो किंवा जे थर्टी फोर्टी प्लसचे आहे त्या लोकांकडे तुम्हाला अशा प्रकारचं सर्व कॉन्सेप्ट तुम्हाला पाहायला मिळेल. बघा, इथे आपण जर बघितलं तर सुंदर अशा प्रकारची झालर तुम्हाला मिळणार आहे. बघा किती छान असा कॉन्सेप्ट आहे बघा. आणि मग त्याच्यात आपण जर बघितलं तर सुंदर अशा प्रकारची लटकन तुम्हाला पाहायला मिळेल. आणि हे तर फक्त सॅम्पल्स आहे मित्रांनो. मग याच्यात तुम्हाला काहीतरी फॅन्सी अशी लटकन हवी आहे, स्टिचिंग बॉल्स हवे, हे स्टिच केले निघणार नाही, तुम्ही धुवा काही करा हे निघणार नाही. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर सुंदर अशा प्रकारची ही लटकन बघा, अट्रॅक्टिव्ह, वेगवेगळे कलर्स कॉम्बिनेशन, वेगवेगळे ऑप्शन्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि याच्यात तुम्हाला अशा प्रकारचं फॅन्सी रेंज तुम्हाला सुरुवातीपासून इथे पाहायला मिळेल. आपण जर दुपट्ट्याची रेंज बघितली मित्रांनो तर आपल्याकडे एकोणतीस रुपयापासून तुम्हाला दुपट्ट्याचं कलेक्शन स्टार्ट होतं. पण काय असतं की आपल्याकडे कशा प्रकारची रेंज येणार आहे, कशा प्रकारचं कलेक्शन राहणार आहे. बघा आता हे आपण थोडं पाहतोय फॅन्सीमध्ये, बघा तुम्ही पाहू शकतात छान अशा प्रकारचं सिक्वेन्सचं काम घेतलंय, झालर तुम्ही पाहू शकतात. तर याच्यात आपण कलर्स पाहू शकतात. बघा याच्यामध्ये नंतर आपण पुढचा कॉन्सेप्ट बघितला तर त्याच्यात तुम्हाला अशा प्रकारचे गोल्डन जरीचे बुट्टे तुम्हाला पाहायला मिळतील. आणि हे पूर्ण दुपट्ट्यामध्ये बघा, असं नाही की फक्त जर बघितलं आपण तर पर पूर्ण दुपट्ट्यामध्ये तुम्हाला पूर्ण गोल्डन जरीचे बुट्टे पाहायला मिळतील. सुंदर असा कॉन्सेप्ट राहणार आहे. आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर बघा तुम्ही स्वतःच पाहू शकतात, वाव.
पूर्ण सिक्वेन्स आणि मल्टीचं काम तुम्हाला पाहायला मिळेल. आणि अशा प्रकारचे दुपट्ट्यामध्ये वेगवेगळे कॉन्सेप्ट, वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला इथे आमच्या केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये पाहायला मिळतील. बघा आता हा जो पॅटर्न आपण बघतोय त्याच्यात तुम्ही पाहू शकतात मल्टी सिक्वेन्स, मल्टीचं काम तुम्हाला पाहायला मिळेल आणि याच्यात कलर कॉम्बिनेशन ऑप्शन्स तुम्हाला भरपूर पाहायला मिळतील. इथे आपण जर बघितलं तर बांधणी, लेहरिया, वेगवेगळे झिगझॅग अशा प्रकारचं कॉन्सेप्ट तुम्हाला, म्हणजे काय असतं की तुमच्या दुकानामध्ये तुम्ही कॉन्सेप्ट कसा ठेवताय ते डिपेंडेबल आहे. आणि आता काय असतं की काही लोक आता मॅचिंग सेंटर बनवतात, त्याच्यामध्ये दुपट्टे, पेटीकोट, फॉल, अस्तर, nighty, night wear, night dresses, night suits अशा प्रकारचं सर्व कलेक्शन ठेवतात. म्हणजे एकाच ठिकाणी आपल्याला सर्व प्रकारचं कलेक्शन पाहायला मिळेल. आणि आपण जर बघितलं मित्रांनो, बघा लग्न प्रसंग आपण जर म्हटला तर त्याच्यात तुम्हाला शॉ-, आ, सिल्कमध्ये सुद्धा आपल्याकडे दुपट्ट्याचं सुंदर कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. बघा आता ही दुप-, मी डिझाईन तुम्हाला दाखवतोय, फारच आकर्षक अशा प्रकारची ही दुप-, डिझाईन दाखवतोय तुम्हाला. वाव, बघा सुंदर लटकन तुम्ही पाहू शकतात, डिझाईन तुम्ही पाहू शकतात. त्याचबरोबर आपण पॅटर्न जर बघितला तर तो सुद्धा फारच आकर्षक अशा प्रकारचा पॅटर्न आहे. बघा दुपट्टा किती मोठा आहे बघा, असा नाही की लहान, आणि सिल्क बेस मध्ये असल्यामुळे याची शायनिंग, याची ब्युटी तीच तुम्ही स्वतःच बघू शकतात की किती अट्रॅक्टिव्ह कलेक्शन्स, अट्रॅक्टिव्ह पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि अशा प्रकारचे विविध पॅटर्न्स, विविध डिझाईन्स तुम्हाला आमच्या ह्या काउंटरवरती पाहायला मिळतील. आणि म्हणून तर म्हणतो ना मित्रांनो की तुम्ही एकदा केसरिया टेक्सटाईल कंपनीला भेट द्या आणि बघा की कलेक्शन्स कसे राहतील, कशा प्रकारचं पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळणार आहे. वाव, सुंदर. आणि शॉल्समध्ये आपण जर बघितलं तर तुम्हाला डिझाईन्स भरपूर पाहायला मिळतील. बघा किती सुंदर अशा प्रकारचा लहान लहान बुट्ट्या घेतलेल्या आहे. तुम्ही इकडे कॉन्सेप्ट पाहू शकता, झालर किती मस्त घेतली आहे. आणि अशा प्रकारचे सुंदर पॅटर्न, सुंदर कलेक्शन तुम्हाला केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये पाहायला मिळतील. आणि त्याच्यात आपण जर डिझाईन बघितल्या किंवा ऑप्शन्स बघितले तर वेगवेगळे पॅटर्न्स, वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि इकडे आपण जर लक्ष टाकलं मित्रांनो, बघा तुम्ही पाहू शकतात की किती सुंदर अट्रॅक्टिव्ह कलेक्शन बघा, सिक्वेन्स असो, मल्टी असो, मिरर वर्क असो किंवा तुम्हाला अशा प्रकारचं प्रिझम टेस्ट हवंय तर सर्व प्रकारचं टेस्ट इथे सर्व प्रकारचे दुपट्ट्यांचं कलेक्शन स्टॉल तुम्हाला भेटणार आहे. दुपट्टे heavy, normal range, medium range अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला आमच्या केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये पाहायला मिळेल. आणि इथे पॅटर्नची भरमार आहे. बघा तुमची जिथे नजर जाईल तिथे तुम्हाला दुपट्टे, दुपट्टे आणि फक्त दुपट्टेच पाहायला मिळतील. त्यामुळे एकदा जर तुम्ही दुपट्ट्यांचा व्यवसाय करताय, बघा व्यवसाय लहान असो किंवा मोठा असो, डिपेंड करतं की तुम्ही त्याला तुमची स- विचारश्रेणी कशी आहे, तुम्ही त्याला कुठल्या थरावर नेऊन अं, घेऊन जाऊ इच्छिता. कारण आज आपल्या भारतामध्ये असे असंख्य लोक, असंख्य तुम्हाला पाहायला मिळतील ज्यांनी सुरुवात एकदम लहानपासून केली, शून्यापासून सुरुवात केली आणि आज ते किंग मेकर बनलेले आहे. का? कारण त्यांचा आत्मविश्वास फार मोठा होता की कितीही प्रॉब्लेम आली, काही झालं तरी मी माझा व्यवसाय हा टॉपवर नेणार आणि त्यासाठी मी मला जे संघर्ष करावा लागेल, जे मला करावं लागेल ते मी सर्व काही करणार आहे. कारण व्यवसाय माझा, तर त्याच्यात लागणारी जी मेहनत आहे ती सुद्धा माझीच राहणार आहे. तर अशा प्रकारचं फॅन्सी कलेक्शन्स मित्रांनो तुम्हाला आमच्या ह्या दुपट्ट्या सेक्शनमध्ये पाहायला मिळेल. बघा, तुम्हाला जेवढे सॅम्पल दाखवले सर्व एकापेक्षा एक जबरदस्त तुम्हाला सॅम्पल दाखवले. आणि म्हणून तर म्हणतो ना की जे कुठेही भेटणार नाही ते तुम्हाला केसरिया टेक्स्टाईल कंपनीमध्ये भेटणार आहे. त्यामुळे एकदा केसरिया टेक्स्टाईल कंपनीशी संपर्क करायला विसरू नका, भेट द्यायला विसरू नका. आणि सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करताय तर पूर्ण मदत तुम्हाला ऑफलाईन ऑनलाईन दोघे ठिकाणी भेटणार आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्हाला गाईडलाईन हवी की मला कशा प्रकारचा सेटअप करायचं आहे, ग्राहकांना कसं आकर्षित करायचं आहे, मार्जिन किती ठेवायची, म्हणजे ए टू झेड इन्फॉर्मेशन तुम्हाला आमच्या, अं, पूर्ण सिस्टमकडनं तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहा आणि निश्चिंत व्यवसाय करा. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।